खोपोलीत संजय तन्ना यांच्या मार्फत गणेश विसर्जनावेळी भक्तांना 6000 वडापावचे वाटप. ढोल पथक व मंडळाच्या अध्यक्षांचा करण्यात आला सत्कार. खोपोली राज्यात काही दिवसांपासून सर्व परिसरातील वातावरण भक्तिमय करून टाकणाऱ्या गणरायाचे आगमन झाले असल्याने सर्वत्र गणेशोत्सव आनंदात सुरू आहे. 1.5 दिवसाच्या गणरायाचे विसर्जन झाले असून 7 दिवसाच्या गणेशोत्सवाचा दिनांक 2 सप्टेंबर रोजी शेवटचा दिवस होता. आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी गणेशभक्तांनी जय्यत तयारी केली होती. शहरात बाप्पांच्या मिरवणुकीसाठी ठिकठिकाणी आयोजन करण्यात आलं होते. तसेच पोलीस यंत्रणा यादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सज्ज होते. संपूर्ण खोपोली बाजारपेठ भक्तांनी भरून गेली असल्याने आलेल्या सर्व गणेश भक्तांचा विचार करून दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कोकण संघटक तथा खोपोलीचे सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे संजय तन्ना यांच्या वतीने 6000 वडापावचे वाटप नागरिकांना करण्यात आले. तसेच गणपतीच्या मिरवणुकीदरम्यान ढोलताशा पथक व गणेश मंडळाचे अध्यक्ष यांचा सत्कार करण्यात आला. संजय तन्ना यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमांमध्ये खोपोलीचे माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, सुनील पाटील, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे, मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील, पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर, सामाजिक संघटनांनी संजय तन्ना यांना भेट देऊन त्यांचे कौतुक केले.
लाल शेंदूर ल्याला. लाल शेंदूर ल्याला गणपती.
संजयजी तन्ना गणेश उत्सव निमित्त दर वर्षाला दर 5 वर्षापासून 5 ते 6 हजार वडेपाव दरवर्षी भक्तांना दरवर्षी अर्पण करतात, देतात. देवाच्या अपारच्या आशीर्वादाने सर्वांना व्यवस्थित नाश्ता करून व पुढे प्रगती व्हावी अशी देवचरणी प्रार्थना.
कार्यक्रम राबवत आहेत. कित्येक श्रद्धाळू भक्त जे असतात, जे उन्हात तानात विसर्जनासाठी जातात, त्यांच्यासाठी वडापाव नाश्त्याची सोय करतात. आता ह्या वर्षी त्यांनी केलं आणि कित्येक हजारो लोकांनी आहे ना त्याचा आहे ना आनंद घेतला. याचा आशीर्वाद त्यांना मिळणारच आणि येत्या निवडणुकीत आहे ना त्यांना विजय पण मिळणारच आहे.